मनोज जरांगेंनी Ajit Pawar आणि फडणवीसांवर गंभीर आरोप केलेत. अजित पवारांचे 2 ते 3 पालकमंत्री मराठा आरक्षणाच्या विरोधात आहेत, तर मराठ्यांना आरक्षण मिळू नये म्हणून फडणवीसांचा दबाव आहे असा गंभीर आरोप जरांगेंनी केलेला आहे. तर मनोज जरांगे यांनी पुन्हा एकदा आमरण उपोषणाचा इशारा दिलेला आहे. आता मेलो तरी माघार नाही असं त्यांनी म्हटलेलं आहे. 20 तारखेपासून ते पुन्हा एकदा आमरण उपोषण करणार आहेत. अशातच मनोज जरांगेंनी पुन्हा एकदा फडणवीसांवर आरोप केलेला आहे आणि अजित पवारांचे 2 ते 3 पालकमंत्री हे मराठा आरक्षणाच्या विरोधात आहेत असंही वक्तव्य केलेलं आहे. जरांगेंनी थेट फडणवीसांवर आरोप केलेला आहे आणि अजित पवारांच्या 2 ते 3 पालकमंत्र्यांचं सुद्धा मराठा आरक्षणाविरोधात षडयंत्र आहे असं म्हटलेलं आहे.
आजपासून आमची पुढची रणनीती सुरू झाली. आम्ही संयमच बाळगलेला आहे. संयम बाळगला नसता तर शंभूराजे साहेबांचा शब्द आम्ही पाळला नसता किंवा त्यांना दिला नसता. आम्ही संयमच आहेत. बहुतेक फडणवीस साहेब करू देत नसतील किंवा मराठ्यांना काही मिळू देत नसतील, कारण त्यांना छगन भुजबळ गरजेचा आहे दिसतोय असं. कारण लक्षात येत आहे अजित पवारांचं चाललेल्या त्यांच्या पक्षात असणारे 2-3 पालकमंत्र्यांचं मराठ्यांच्या विरोधातलं षडयंत्र, बीडमध्ये मराठ्यांना गोरगरिबांना होणारा त्रास हे लक्षात येत आहे. आणि फडणवीस साहेबसुद्धा एखाद्या वेळेस मराठ्यांना आरक्षण मिळू नये म्हणून दबाव आणत असतील.
वक्तव्य मनोज जरांगेंनी केलेलं आहे. त्यांनी फडणवीसांवर पुन्हा एकदा आरोप केलेला आहे. मराठ्यांना आरक्षण मिळू नये या दबावात फडणवीस असतील असं म्हणत फडणवीसांवर गंभीर आरोप त्यांनी केलाय.
Zee 24 taas.